नमस्कार मित्रांनो, पारू सहा डिसेंबर प्रोममध्ये अनुष्का पारूला बरंच काही बोलते आणि आदित्य ऐकतो. त्याला अनुष्काचं बोलणं अजिबात आवडत नाही. तो समोर येऊन म्हणतो, काय चाललं? अनुष्का म्हणते, काहीच नाही. आदित्य, दिली का मारुती मामाने परवानगी? अरे तुम्हाला सांगितलं असतं ना, आपण दोघं गेलो असतो त्यांची परवानगी घ्यायला. आता पारू तिच्याकडं शॉकून बघायला लागते, कारण अनुष्का तिला बोललेली असते की मामाशी बोलण्यासाठी आदित्यने मला कॉल केला आणि बोलून घेतलं, पण मला यायला थोडा वेळ झाला म्हणून तो एकटाच गेला. आता अनुष्का खोटारडी आहे हे पारूसमोर येतं. आदित्य म्हणतो, पारू जा आणि तू बॅग भरायला घे, मारुती मामाने तुला परवानगी दिली. पारू म्हणते, आदित्य सर, बा तुम्हाला काही बोलला नाही ना? तो म्हणतो नाही. ते आता अनुष्काकडे बघून म्हणते, आदित्य सर तुम्ही दोघं जा, मी नाही येत. ती आता निघून जाते. आदित्य म्हणतो, अनुष्का इथे काय चाललं होतं आणि तू पारूला काय बोलली? अनुष्का म्हणते, काहीच नाही. तो म्हणतो, अनुष्का मी सगळं ऐकलंय, तू पारूला असं कसं बोलू शकते? अनुष्का म्हणते, पारू पारू पारू, आदित्य तुझं माझ्याशी लग्न ठरलं, तू जेवढ्या वेळा माझं नाव घेत नाही ना त्याच्यात जास्त वेळा तू पारूचं नाव घेतोस. मला आज सांग, पारू आणि तुझ्यामध्ये काय नातं आहे, काय संबंध आहे? आदित्य म्हणतो, अनुष्का हे काय बोलतेस? हे बघ, आपलं फक्त लग्न ठरलंय, झालेलं नाही आहे. आणि तुला असा संशय येत असेल तर राहू दे. अनुष्का म्हणते, आदित्य असं नाही आहे. अरे माझं तुझ्याशी लग्न व्हायचं, मला काहीतरी वाटत असेल ना? आदित्य म्हणतो, अनुष्का तू एवढी शिकलेली, एक वेल सेटेड बिझनेस वुमन, आणि पारू कमी शिकलेली, गावाकडून घरकाम करण्यासाठी आलेली एक साधी मोलकरीण, तू तिची आणि तुझी कशी बरोबरी करू शकते? हे सगळं लपून पारू ऐकत असते. आदित्यच्या बोलण्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी येतं. अनुष्काला मात्र खूप आनंद होतो. ती म्हणते, ठीक आहे आदित्य, आता कळलं, यापुढे माझ्याकडून अशी चूक कधीही होणार नाही. बरं चल, अवॉर्ड फंक्शनला आपल्याला जायचं ना, मी पण तयारी करते आणि पारूची तयारी करण्यासाठी मदत पण करते. आता पारूला काय कळायचं ते कळतं, ती घरी निघून जाते. दुसऱ्या दिवशी ती परत आदित्यच्या रूममध्ये जाते. अनुष्का परत तिथं हजर असते आणि म्हणते, पारू आदित्यला आपण त्याचं काम करू दिलं पाहिजे, ते पण सगळ्यांनीच. आपण सतत त्याच्या आसपास घुटमळत असतो, फिरत राहतो, मग मला सांग तो त्याचं काम कसं करणार? तिच्या तोंडाला हात लावत म्हणते, पारू आता तरी आदित्यला तू फ्री ठेवशील ना? पारूला अनुष्काचा उद्देश बरोबर कळतो. ती तिच्याकडे बघते आणि पुन्हा मान खाली घालते आणि म्हणते, तशी पण मला माझी जागा कळली आहे. हे ऐकून अनुष्का पण गोंधळते. तुम्हाला काय वाटतं, आदित्य आणि पारूचं लग्न हे योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.